नमस्कार. भरधाव एस टीची रिक्षाला जोरदार धडक. कडेल बोरद शहादा बसची रिक्षाला जोरदार धडक, एकाचा जागीच मृत्यू. शहादा लोणखेडा रस्त्यावर पाटीदार मंगल कार्यालयासमोर झालेल्या बस व रिक्षाच्या अप- भीषण अपघातात रमेश दशरथ शिरसाट, वय वर्ष चौवेचाळीस, राहणार डोंगरगाव याचा जागीच मृत्यू झाला आहे. कडेल बोरद शहादा ही S T bus M H चौदा बी टी अठरा शून्य शून्य आणि रिक्षा एम एच अठरा एन एकोणऐंशी एकोणतीस यांच्यात हा अपघात घडला आहे. एस टी बस भरधाव वेगात असल्याने लोणखेडा चौफुलीवर काही नागरिक थोडक्यात बचावल्याचे समजते. मात्र पाटीदार मंगल कार्यालयासमोर भरधाव वेगात असलेल्या बसने रिक्षाला जोरदार धडक दिली. रमेश शिरसाट हे आपल्या रिक्षाने लक्कडकोट येथे प्रवाशांना सोडण्यासाठी गेले होते. तिकडून परत येत असताना पाटीदार मंगल कार्यालयासमोर बसने जोरदार धडक दिल्याने रमेश शिरसाट यांचा जागीच मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी अशी घटना. या प्रकरणी आकाश सुनील शिरसाट यांच्या तक्रारीवरून चालक नरेंद्र कोळी यांच्या विरोधात शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल वसंत नागमल हे करीत आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत मयताचे नातेवाईक पोलीस ठाण्यात जमले होते. आगार व्यवस्थापक हरीश भोई यांनी त्यांना उडवडीची उत्तरे दिल्यामुळे संतप्त नातेवाईकांना त्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. K ten News Network, Shahada.